आज मी तुम्हाला बायबलमधील उत्पत्ती ह्या पुस्तकातील एक महान व्यक्तिमत्व म्हणजे रिबेका हिच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. रिबेका हिच्या जीवनात अनेक महत्त्वाच्या अशा घटना घडल्या. ही लाबानची बहीण. लाबान हा अब्राहमाच्या भावाचा मुलगा. लाबान हा उर देशात राहत होता, तर अब्राहम हा कनान देशात निघून आला होता. अब्राहमाचा मुलगा इसाक जसा मोठा झाला तसा त्याला पत्नी पाहण्यासाठी अब्राहमाने आपला सेवक एलियाझर ह्याला उर देशात खूप सारी संपत्ती, वस्तू अशा लवाजमासह पाठवण्यात आले. उर देशात गेल्यानंतर तेथे एका विहिरीवरती एक सुंदर तरुणी पाणी भरत होती. त्या तरुणीजवळ एलियाझरने पिण्यासाठी पाणी मागितले. त्या तरुणीने एलियाझरला तर पिण्यासाठी पाणी दिलेच, परंतु त्याचबरोबर त्याच्या 10 उंटांना देखील तिने पाणी पाजले. ती तरुणी दुसरी तिसरी कोणी नसून रिबेका होती. त्यांनी रिबेकाला सर्व काही हकीकत सांगितली. रिबेका ते सगळं ऐकून खूप आनंदी झाली. एलियाझरने जी काही संपत्ती, जे काही आणलं होतं ते सगळं काही रिबेकाला दिलं. इसहाकाने तिच्याप्रती पाठवलेल्या त्या सगळ्या वस्तू पाहून ती फार खुश झाली. ती एलियाझरबरोबर कनान देशात निघून आली. कनान देशात आल्यानंतर इसाक आणि रिबेका ह्यांचं लग्न झालं. त्यांच्या लग्नानंतर बरीच वर्षपर्यंत त्यांना मूलबाळ नव्हते. ती निपुत्रिक होती. इसहाकने देवाजवळ प्रार्थना केली. देवाने त्यांना आशीर्वाद दिला आणि ती गर्भवती राहिली. त्यांना 2 जुळी मुलं झाली. त्याच्यातील मोठा मुलगा हा दिसायला तांबूस आणि केसाळ असल्यामुळे त्याचं नाव एसाव ठेवण्यात आले आणि छोटा हा देखणा होता, त्याचं नाव याकोब ठेवण्यात आले. एसाव हा इसहाकाचा लाडका होता, तर याकोब हा रिबेकाचा लाडका होता. पुढे इसहाक वृद्ध झाल्यानंतर त्याने एसावला आपल्याजवळ बोलावलं आणि त्याने एसावला सांगितलं की आता माझं मरण जवळ आलं आहे, मी कधी मरेन हे सांगता येत नाही. त्याची दृष्टी देखील मंद झाली होती, त्याला दिसेनासे झाले होते. त्यांनी एसावला सांगितलं, मी तुला एक आशीर्वाद देऊ इच्छितो, परंतु त्याआधी तू मला हरणाचं मांस आणि मला आवडणारी पंचपक्वान्न बनवून घेऊन ये, ते मी खाऊन तृप्त होईन आणि तुला आशीर्वाद देईन.
आणि एसाव हे सगळं आणण्यासाठी बाहेर पडला. एसाव आणि इसहाक ह्यांच्यामध्ये झालेलं हे संभाषण रिबेका ऐकते आणि तिला हा आशीर्वाद याकोबासाठी हवा होता, कारण त्याच्यात याकोबाला सगळी संपत्ती आणि धनदौलत मिळणार होती. म्हणून ती एक खेळी खेळते. ती इसहाक बाहेर पडताबरोबर तिने याकोबाला केसाळ कपडे घातले आणि इसहाकाच्या आवडतं पंचपक्वान्न बनवलं आणि ते याकोबाजवळ इसहाकाजवळ पाठवलं. इसहाकाने याकोबाला आशीर्वाद दिला आणि जसा एसाव परत आला तेव्हा रिबेका खूप घाबरली. तिला वाटलं की आता हा आशीर्वाद याकोबाला मिळाला आहे हे एसावला कळलं तर तो कदाचित त्याला ठार मारेल. म्हणून ती याकोबाला सांगते की तू आपल्या मामाच्या घरी पळून जा. आणि याकोब देखील आपल्या आईचं ऐकतो आणि तो आपल्या मामाकडे पळून जातो. तो जो पळून जातो तो रिबेका मरेपर्यंत तेथे येत नाही. रिबेकाला त्याचं शेवटचं दर्शन देखील होत नाही. ह्या सगळ्या घटनेतून आपल्याला काय समजायचं आहे तर माणसाने संपत्ती, धनदौलत, सत्ता ह्यांची हाव धरू नये. तर आपल्याजवळ जे काही आहे, जे काही परमेश्वराने आपल्याला दिलं आहे त्याच्यात समाधान मानलं पाहिजे. आपली सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे आपलं आरोग्य आणि आपली मुलं बाळं, ह्याबद्दल देवाचे आभार मानले पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे रिबेकाने आपल्या दोन मुलांमध्ये फूट पाडली. दोन्ही मुलं तिचीच होती, तरी देखील तिने दोन्ही मुलांना सारखी वागणूक दिली नाही. असं आपल्या कुटुंबात कधीही घडू नये. आपण सगळ्यांना सारखी वागणूक द्यावी आणि त्यासाठी परमेश्वराकडून आपल्याला सद्बुद्धी आणि प्रेरणा मिळावी म्हणून आपण प्रार्थना करूया. धन्यवाद.